I S Pooja खेडकरचे प्रताप समोर आल्यावर आता या प्रकरणात दिल्लीनं लक्ष घालायचं ठरवलंय. पंतप्रधान कार्यालयानं याची गंभीर दखल घेतली असून मसुरी स्थित Lal Bahadur Shastri National Academy of ॲडमिनिस्ट्रेशनचे उपसंचालक शैलेश नवल यांनी मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्या मान्यतेनंतर राज्याच्या सामान्य प्रशासनाला अहवाल पाठवायला सांगितलंय. नमस्कार, मी दिलीप. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार पूजा खेडकर यांच्या ऑडी गाडीवरती एकवीस हजार रुपयांचं चालान आहे आणि ते वसूल करण्यासाठी पोलीस पूजा खेडकरांच्या घरी पोहोचले असता त्यांना बंगल्याच्या दारावर आतून कुलूप घालण्यात आल्याचं दिसलं आणि घरात माणसांचा वावर आहे हेही त्यांना दिसतंय. आता वाहतूक पोलिसांना त्यांचं कर्तव्य करण्यापासून सुद्धा पूजा खेडकर का थांबवतायत हे कळण्यापलीकडचं आहे. पूजा खेडकर यांच्या उद्दामपणावरती आपण काल म्हणजेच दहा जुलै रोजी एक व्हिडिओ केला होता, ज्यात आपण I A S Pooja खेडकरचे कारनामे आणि तिच्या एकंदरीतच I A S होण्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. त्याची लिंकही आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. आता नखरेल, मुजोर, असंवेदनशील आणि नॉन क्रिमिलेअर वर्गाचे घेतलेले लाभ, आपल्याला दृष्टीदोष आहे आणि आपल्याला मेंटल इलनेस असल्याचा केलेला खोटा दावा, त्याचे I A S होण्यासाठी मिळवलेले अधिकचे गुण, या साऱ्या गोष्टींची सत्यता पडताळणी आता होणार आहे. पूजा खेडकर यांचं I A S हे पद आता व्यवस्थित चौकशी झाल्यावरती काढूनही घेतलं जाऊ शकतं हे आता समोर येत आहे. लाल बहादूर शास्त्री समितीचा अहवाल आल्यावरती तो केंद्रीय लोकसेवा आयोगाकडे पाठवला जाणार आहे. त्यामुळे आता या खोटारड्या पूजा खेडकरची गच्छंती अटळ आहे असं चित्र पाहायला मिळतंय. सध्या राज्यात अपघात प्रकरणं सुरू आहेत. माणुसकीचा गळा या अपघातातून घोटला जातोय, मात्र त्यापेक्षा किंवा तितकंच भयंकर हे प्रकरण आहे. खोटी कारणं देऊन I A S पदरात पाडून घ्यायचं हा प्रकारच किती भयंकर आहे याचा नमुना आहे पूजा खेडकर. बरं, आणखी एक मुद्दा म्हणजे प्रशिक्षणार्थी उमेदवाराला कधीही होम डिस्ट्रिक्ट दिलं जात नाही. मात्र पूजा खेडकर यांना सुरुवातीलाच होम डिस्ट्रिक्ट पुणे दिलं गेलं, याबद्दलच I A S लॉबीत सुद्धा आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. मंत्रालयातल्या सूत्रांनी हिंदुस्तान टाइम्सला दिलेल्या माहितीनुसार पूजा खेडकर वाशिमला बदली होण्याआधी सुजाता सौनिक यांच्या कार्यालयात वेळ न घेता आली होती आणि थेट घुसली होती.
ती वेळ न मागता आत आली. त्यानंतर मी तिला जाण्यास सांगितलं आणि सामान्य प्रशासनाचे अतिरिक्त मुख्य सचिव नितीन गद्रे यांना भेटायला सांगितलं, कारण माझं कामाचं वेळापत्रक व्यग्र आहे.
सुजाता सौनिक या राज्याच्या मुख्य सचिव आहेत. मुख्य सचिवांच्या कार्यालयात येण्याआधी त्यांची वेळ घेणं बंधनकारक असतानाही पूजा खेडकर यांनी तितकाही डेकोरम पाळला नव्हता. त्यानंतर तीन दिवसांनी त्यांनी वाशिमला पदभार स्वीकारला होता. इतकं धाडस येतं कुठून? आधी ऑडी, त्यावरती लाल दिवा, मागे महाराष्ट्र शासन असं मिरवणं जे संविधानिकदृष्ट्या अयोग्य आहे. त्यानंतर आपल्याच वरिष्ठांची केबिन बळकावणं आणि आता तर थेट राज्याच्या मुख्य सचिवाच्या कार्यालयात वेळ न घेता घुसणं.
सारं काही पैशाचा माजावर करता येतं हाच विचार पूजा खेडकर आणि अशा तमाम मंडळींच्या डोक्यात येत असणार. मात्र काहीही झालं तरी कानून अंधा होता है मगर बहरा नहीं किंवा कानून के हात लंबे होते हैं हे मात्र ही सारी मंडळी विसरतात. मॉक इंटरव्ह्यूत अशा मंडळींची बत्ती गुल होते आणि तिथंच सारं खरेपण बाहेर येतं. असो, आता जैसी करणी वैसी भरणी या वाक्प्रचारानुसार आता मात्र दिल्लीश्वरांनी याची दखल घेतल्यानं पूजा खेडकर यांची गच्छंती अटळ आहे. तुम्हाला काय वाटतं, पूजा खेडकर यांची गच्छंती होणार का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.